महाराष्ट्रासाठी आणि याच्यासाठी भीक मागत असली तर त्याच्यापेक्षा वाईट नाही त्या हगवण्याचं तर जाऊ द्याच परंतु हगवण्याचा कोणतरी तो नातेवाईक सुपे का कोण हे म्हणजे पोलीस याच्यामध्ये आयजी आयजी या पोस्ट पर्यंत आयजी पोस्ट वर हो असलेला माणूस रोख एक लाख रुपये घेतो चेक द्वारे आणि पन्नास हजार रुपयाचा मोबाईल का काय घेतो सप्रेम बेट याच्यापेक्षा दुर्दैव कोणता आणि हे जे माननीय कोण आहेत ते सुपेकर या सुपेकरांबद्दल बऱ्याचशा तक्रारी माझ्याकडे सुद्धा आलेल्या आहेत जेलमध्ये जे आरोपी आहेत त्यांना तीनशे तीनशे कोटी रुपये आम्हाला दे म्हणण्याची सुद्धा एक गंभीर तक्रार या सुपेकरांच्या आहे ज्या अर्थी तुम्ही नातेवाईकाच्या सुनाकडनं पैसे मागता याचा अर्थ शंभर टक्के तुम्ही फॉल्टी आहात हे सुपेकर जरा जी या पोस्टवरचा माणूस होता मला फॉल्टी दिसतोय याच्यामध्ये नैतिकता नावाची गोष्ट मला वाटतं काय राहिलेली नाही नैतिकता खूप खाली ढासळत चालली त्याचं हे उत्तम उदाहरण अरे दीडशे कोटीचे प्रॉपर्टी आता काय जाळायचं का पेटवायचं तिला <laughs> आता कोण खाणार आहेत आणि बाहेर आले तरी ह्यांना सीनच आणणार आहेत लोक आणि मला तर वाटतं हे किती वर्षाने असे लोक बाहेर येऊ समाजाने संघर्ष ठेवायला पाहिजे उद्धव ठाकरे साहेबांच्या पार्टीच्या का कोणीतरी लोकांनी घरावर जाऊन शेण आणलं तिथं बाया माणसं भारतीय जनता पार्टीच्या आणि शिवसेनेच्या एकनाथ शिंदे साहेबांनी यांनी तंबाटे आणले नुसते तंबाटे आणून नाही जमले पाहिजे यांना आहे ना मोठमोठ्या कवट हानायला पाहिजे काय व्हायचं नाही असं आणि एकदा कवाट जर पाठाडात बसलं कवाट काय असतं हे त्यांना कळायला पाहिजे मला असं वाटतं भविष्यामध्ये कुणी नाही केलं तर आपल्या आष्टी मतदारसंघाची तयारी ठेवावी <laughs> कधी जामीनावर सुटले यांच्या जा माग किंवा चार गाड्या आणि कवट वागवणे आणि सापडला तर सोपे कर अन्याय जे करणारे लोक मानसिकता ही पैशा पाण्याच्या याच्यामध्ये थांबत नाही अरे आमची गरीबी बरी ना आमचे गरीब माणसं बरे ना त्यांच्याकडे तोटी नाहीत लाखात नाहीत हजारात आहेत पण आमचं आम्ही सुखी आहोत ना घरात सुखी आहोत तर सुखीच त्या ठिकाणी राहिलं पाहिजे तेव्हा मी अधिकचं काही न बोलता माननीय मुंडे साहेबांच्याबद्दलचे